मंडळी, देशाच्या राजकारणात एक मोठं वळण आलंय. उपराष्ट्रपती jagdeepdhankar यांच्या अचानक दिलेल्या राजीनाम्यानंतर दिल्लीच्या गल्लेपासून ते पक्षांच्या उच्च नेत्यांच्या बैठकीपर्यंत खळबळ उडाली आहे. भाजप आणि इंडिया आघाडी या दोन्ही गटांमध्ये सध्या उमेदवारीच्या नावावर गुप्त चर्चा सुरू आहे. पण यावेळी मोदी कट्टर संघाचा चेहरा पुढे करतील का, की पुन्हा एकदा जाट कार्ड खेळून सगळ्यांना चकित करतील? याच पार्श्वभूमीवर आपण आज जाणून घेणार आहोत की कोणती नावं या शर्यतीत आघाडीवर आहेत, उपराष्ट्रपतींची निवड प्रक्रिया ही नेमकी कशी असते, भाजप आणि इंडिया आघाडीचं ताकदीचं गणित नेमकं काय सांगतं आणि या निवडणुकीत कोणाला वरचष्मा मिळू शकेल. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, एकीकडे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी सध्या अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून एकवीस ऑगस्ट पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. त्यासाठी आता भाजप प्रणित एनडीए कडून कोण उमेदवार असणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीचे नेते देखील या उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारावर चर्चा करण्यासाठी अठरा ऑगस्टला भेटणार आहेत. भाजपच्या मित्रपक्षांनी उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार निवडायचे सर्व अधिकार हे पंतप्रधान narendramodi आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda यांना दिले आहेत. त्यावेळी कट्टर संघाचा माणूस हा उपराष्ट्रपती पदावर विराजमान होणार की पीएम मोदी पुन्हा जाट कार्ड खेळणार, यामुळे सस्पेन्स वाढला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. त्यामुळे आता वातावरण चांगलेच तापले आहे. उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबरला मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी मतमोजणी होईल. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकवीस ऑगस्ट आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सात दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे सत्ताधारी व विरोधी पक्षात वेगाने घडामोडी घडत आहेत. लोकसभा आणि राज्यसभेत भाजपकडून स्पष्ट बहुमत असल्याने त्यांच्या उमेदवाराला निवडून येताना अडचण येणार नाही. लोकसभेतील एकूण पाचशे बेचाळीस सदस्यांपैकी एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव आणि इंडिया आघाडीकडे दोनशे चौतीस सदस्य आहेत. राज्यसभेतील दोनशे चाळीस सदस्यांपैकी एनडीएला सुमारे एकशे तीस आणि इंडिया आघाडीला एकोणऐंशी खासदारांचा पाठिंबा आहे. एकूणच एनडीएला चारशे तेवीस आणि इंडिया आघाडीला तीनशे तेरा खासदारांचा पाठिंबा आहे. उर्वरित सदस्य कोणत्याही गटाशी संबंधित नाहीयेत. भाजप प्रणित एनडीए कडून उपराष्ट्रपती पदासाठी कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत हे सर्वात प्रबळ दावेदार मानले जात आहेत. आणखी एक नाव सिक्कीमचे राज्यपाल ओम माथुर यांचेही आहे. संघाचे प्रचारक शेषाद्रीचारी यांचे नाव स्पर्धेत आघाडीवर आहे. त्यानंतर गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांचेही नाव चर्चेत आहे. देवव्रत जाट समाजाचे आहेत. माजी उपराष्ट्रपती jagdeepdhankar हे देखील जाट समाजाचे होते. त्यामुळे भाजप उपराष्ट्रपती पदासाठी पुन्हा जाट कार्ड खेळणार का याची उत्सुकता लागलेली आहे. सिक्कीमचे राज्यपाल ओम माथुर यांचे नाव स्पर्धेत आहे. त्र्याहत्तर वर्षीय माथुर राजस्थानचे राज्यपाल आहेत. पंतप्रधान मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना ते गुजरातचे निवडणूक प्रभारी होते. त्यांनी narendramodi तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे जवळचे मानले जातात. माथुर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक आहेत. त्याशिवाय या पदासाठी चर्चेत असलेले थावरचंद्र गेहलोत सध्या कर्नाटकचे राज्यपाल आहेत.
सत्याहत्तर वर्षीय गेहलोत हे राज्यसभेचे सभागृहाचे नेते राहिले आहेत आणि त्यांनी केंद्रीय पदही भूषवले आहेत. ते भाजपमधील सर्वोच्च धोरण ठरवणारी संस्था असलेले संसदीय मंडळाचे सदस्य देखील राहिले आहेत. ते जातीय समीकरणात दलित देखील बसतात. ते मध्य प्रदेशातील आहेत. त्यांना प्रशासकीय अनुभव देखील आहेत. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या नावाचेही या पदासाठी चर्चा आहे. देवव्रत जाट समाजाचे आहेत. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखर जाट समाजाचे होते. हरियाणाच्या समालखामधून येणारे आचार्य देवव्रत हिमाचल प्रदेशचे राज्यपाल राहिले आहेत. भाजपने जातीय समीकरणांवर लक्ष दिल्यास आचार्य देवव्रत यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो. या पदासाठी शेषाद्री चारी यांचे नाव आघाडीवर आहेत. त्यांची ओळख कट्टर संघाचा माणूस अशी आहे. ते एक ज्येष्ठ पत्रकार, लेखक, राजकीय कार्यकर्ते आणि परराष्ट्र धोरण विश्लेषक आहेत. आर एस एसचे प्रखर विचारवंत असून सध्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणी समितीचे ते सदस्य आहेत. त्यामुळे त्यांच्या नावावर देखील विचार होऊ शकतो. नेमकी उपराष्ट्रपतीची निवड कशी केली जाते हे जाणून घेऊयात थोडक्यात. सर्वप्रथम इलेक्ट्रल कॉलेजची स्थापना केली जाते. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक इलेक्ट्रल कॉलेजद्वारे केली जाते, ज्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभेचे सर्वच निवडून आलेले सदस्य आणि नामनिर्देशित सदस्य असतात. त्यानंतर निवडणूक आयोगाने दिलेल्या अधिसूचनेत नामांकनाच्या तारखा, मतदान व निकाल असतात. त्यानंतर नामांकन प्रक्रिया ही सुरू होते, ज्यामध्ये उमेदवाराला किमान वीस खासदारांच्या प्रस्तावक म्हणून आणि वीस खासदारांच्या अनुमोदन म्हणून स्वाक्षरी केलेले नामांकन पत्र दाखल करावे लागते. त्यानंतर फक्त खासदार मतदान करतात, म्हणून ही प्रचार मर्यादित क्षेत्रात होते. उमेदवार आणि त्यांचे समर्थक पक्ष प्रचारात सहभागी होतात. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरू होते आणि प्रत्येक खासदार उमेदवाराला मतपत्रिकेवर पसंतीच्या क्रमांकाने म्हणजेच एक, दोन, तीन चिन्हांकित करतात. पुढे मते आणि निकालाची प्रक्रिया ही सुरू होते. म्हणजेच जिंकण्यासाठी एखाद्याला एकूण वैध मतांसाठी साधे बहुमत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मिळवावे लागतात. धनगर यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या राजीनाम्यानंतर आता कट्टर संघाचा माणूस आता उपराष्ट्रपती पदावर विराजमान होईल की पीएम मोदी पुन्हा जाट कार्ड खेळणार, हे आता येत्या काळात बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याबद्दल तुमचे मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या काळात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचंकायमहाराष्ट्र.